मम्मा, माझ्यासाठी ice cream बनव.
मुलांना काहीतरी हेल्दी देण्याच्या हिशोबाने आज आपण बिना क्रीम, बिना काहीही प्रिझर्वेटिव्ह यूज करता ताज्या फळांपासून इथे ice cream बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे काळी द्राक्ष घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि याची प्युरी तयार करून घ्यायची. थोडे जाडसर राहिले तरीही चालतील, ते खाताना छानच लागतात. तर इथे आपल्याला एक कढई घ्यायची, त्याच्यामध्ये जी प्युरी आहे ती 2 कप मोजून घ्यायची आहे. तर ज्या कपाने आपण 2 कप घेतलेली त्याच कपाने अर्धा कप आपल्याला इथे त्याच्यामध्ये साखर घालायची आहे. जर तुमच्याकडे मेजरिंग कप्स नसतील तर 2 वाट्या जर प्युरी घेणार असाल तर अर्धी वाटी याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. गॅसवर ठेवून आपल्याला ही प्युरी चांगली शिजवून घ्यायची आहे. तर चांगली घट्ट होईपर्यंत शिजवायची. तर तुम्ही पाहू शकता याचं टेक्स्चर आता बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे, पण तरीसुद्धा याच्यामध्ये पाण्याचा अंश अजून बराच आहे. तर अजून आपल्याला थोडीशी घट्ट करायची आहे, म्हणजे ही प्युरी आहे ती भरपूर दिवसांसाठी टिकते. जे मार्केटमध्ये क्रश बनवले जातात त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकलं जातं, त्याने त्याचं टेक्स्चर चांगलं येतं, पण आपण पूर्णपणे नॅचरल बनवणार आहोत, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर वगैरे काहीही टाकणार नाही आहेत. थोडंसं स्मॅश करून घेतलेलं आहे. थोडेफार मोठे तुकडे जरी राहिले तरी काहीच हरकत नाही. मस्त असं आपला क्रश तयार झालेला आहे. बघा, हा क्रश तुम्ही बऱ्याच दिवसांसाठी फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. हा आता आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. पण मस्त असा आपला क्रश तयार झालेला आहे. ह्या तुम्ही बऱ्याच रेसिपीजमध्ये वापरू शकता. एकदा बनवून फ्रीजमध्ये 1 ते 1.5 महिन्यांसाठी स्टोअर करू शकता. याच्यानंतर आता आपल्याला ice cream बनवून घ्यायची आहे. तर मी इथे 1 लिटर दूध घेतलेलं आहे. हे तापवलेलं दूध आहे. तर याच्यावर जी मलाई आहे ती आपण काढणार नाही आहे, त्याच्यामध्येच टाकणार आहोत. तर तुम्ही न तापवलेलं दूध असेल तर तेही घेऊ शकता, पण दूध घेताना फुल फॅट दूध घ्यायचे, म्हणजे आपली ice cream आहे ती चांगली होते. जेवढे फॅटचे कंटेंट याच्यामध्ये जास्त असतील तेवढी ice cream चांगली लागते. तर दूध आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आता दूध चांगलं उकळलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये 1 टेबलस्पून इथे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ घेताना आपल्याला 2 वेळेस चाळून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये काही कण्या येणार नाहीत आणि ice cream आपली एकदम छान स्मूथ होईल. याच्यामध्येच आपल्याला आता 2 टेबलस्पून मिल्क पावडर टाकायची आहे. ice cream ची टेस्ट चांगली येण्यासाठी आपण मिल्क पावडर टाकतोय. जर तुम्हाला मिल्क पावडर टाकायची नसेल तर 2 टेबलस्पून इथे तुम्ही गव्हाचं पीठ टाकू शकता. आपण एकच टेबलस्पून टाकलेलं होतं, तर त्याच्याऐवजी 2 टेबलस्पून टाकू शकता. तर याच्यामध्ये आपल्याला दूध टाकून याची एकदम स्मूथ अशी प्युरी तयार करून घ्यायची आहे. हे पहा, एकदम स्मूथ प्युरी तयार करून घेतलेली, याच्यामध्ये अजिबात गाठी राहिलेल्या नाही आहेत. तर दूध आपलं चांगलं उकळलेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आणि ही जी प्युरी आपण तयार करून घेतलेली आहे ती दुधामध्ये टाकायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. एक 2-3 मिनटासाठी चांगलं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे मिल्क पावडर किंवा गव्हाचं पीठ आहे त्याच्या गाठी याच्यामध्ये होणार नाहीत.
तर याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 5 टेबलस्पून साखर घालायची आहे. तुम्ही क्रशचं प्रमाण जास्त वापरणार असाल तर साखरेचं प्रमाण इथे कमी टाकू शकता, पण हे एकदम योग्य प्रमाण आहे. तर तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण थोडंफार कमी जास्त करू शकता, एखादा टेबलस्पून कमी जास्त करू शकता. तर आपलं दूध आता भरपूर घट्ट झालेलं आहे. तर आपण टोटल 1 लिटर दूध घेतलं होतं, ते आपल्याला अर्धा लिटर होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे. आता भरपूर घट्ट झालेलं आहे आणि आपण सतत हलवल्यामुळे याची जी मलाई आहे ती सुद्धा सेपरेट झालेली नाही आहे. आपण असंच उकळायला सोडून दिलं तर त्याची मलाई आहे ती सेपरेट होते आणि ice cream खाताना त्याच्यामध्ये थोडी लागते, त्याच्यासाठी मध्ये मध्ये सतत हलवत राहायचं आहे. हे दूध आता आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. साईडच्या ज्या कडा आहेत त्याला बऱ्यापैकी मलाई लागलेली असते, तीही काढून घ्यायची. एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये हे दूध आपल्याला टाकून 2 तासांसाठी फ्रीझरमध्ये सेट करायला ठेवायचं आहे. तर 2 तास झालेले आहेत बघा. 2 तासानंतर आपलं जो बेस आहे ice cream चा तो बऱ्यापैकी सेट झालेला आहे. तो याप्रमाणे आपल्याला काढून घ्यायचा आहे. तो थोडासा कडक झालेला आहे, चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि चर्न करून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यामुळे आपली ice cream आहे ती एकदम स्मूथ होते. याच्यामध्ये आपल्याला क्रीम वगैरे टाकण्याची अजिबात गरज पडत नाही. तर मी 2-3 मिनिटांसाठी व्यवस्थित मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. स्मूथ असा आपला ice cream चा जो बेस आहे तो तयार झालेला आहे. याच्यामध्ये आपल्याला आता 3 ते 4 टेबलस्पून जो क्रश आपण बनवलेला आहे तो टाकायचा आहे. जर तुम्हाला प्रमाण थोडं जास्त हवं असेल तर जास्त टाकू शकता. हा क्रश आहे व्यवस्थित आपल्याला ice cream च्या बेसमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. ब्लॅक करंट आईस्क्रीममध्ये काळे मनुकेसुद्धा असतात. जर तुम्हाला टाकायचे असतील तर ते अर्ध्या तासासाठी आपल्याला भिजत ठेवायचे आहेत आणि या स्टेजला याच्यामध्ये आपण मिक्स करू शकता. त्याच्यानंतर जे एअरटाईट कंटेनर आहे ते व्यवस्थित आपण साफ करून घेतलेलं आहे, पूर्णपणे कोरडं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ice cream चा बेस टाकायचा आहे आणि वरतून आपण थोडासा क्रश टाकलेला आहे. म्हणजे ice cream मध्ये छान लेअरिंग येतात बघा, जेव्हा आपण ice cream स्कूप करतो त्याच्यामध्ये छान लेअरिंग पडतात, त्याच्यासाठी असा क्रश टाकलेला आहे. हे व्यवस्थित मिक्स एकदा थोडंसं करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला रात्रभरासाठी फ्रीझरमध्ये सेट करायला ठेवायचे किंवा 10 ते 12 तासांसाठी फ्रीझरमध्ये सेट करायला ठेवायचे. तर ice cream आपली छान सेट झालेली आहे, एकदम स्मूथ आणि क्रीमी आपली ice cream तयार झालेली आहे बघा. बिना क्रीम, बिना प्रिझर्वेटिव्ह किंवा काहीही न टाकता याच्यामध्ये आपण गव्हाच्या पिठापासून एकदम स्मूथ आणि टेस्टी अशी ice cream तयार केलेली आहे. खायलासुद्धा खूप टेस्टी लागते, अजिबात वाटत नाही की आपण ही गव्हाच्या पिठापासून ice cream बनवलेली आहे. एकदम मस्त टेक्स्चर तुम्ही पाहू शकता, मध्ये आपण क्रश टाकलेला होता, त्याचं टेक्स्चर किती छान आलेलं आहे. खूप टेस्टी अशी ice cream तयार होते.